विनापरवाना डिजिटल फलक छापल्याबद्दल 6 जणांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
दिनांक 19 ऑगस्ट रोजी सकाळी 10:40 वाजता दत्तनगर दाजी गणपती मंदिरासमोर दाजीपेठ इथं विनापरवाना रस्त्यालगत 10 बाय 40 लांबीचं डिजिटल बॅनर, त्यावर श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सव आणि नारळी पौर्णिमा रक्षाबंधनानिमित्त हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छुक माऊली आर्ट, माऊली मेडिकल असा विनापरवाना मजकूर छापलेला आढळून आल्यानं माऊली आर्टचे मालक यांनी संबंधित डिजिटल बॅनरची रीतसर परवानगी बघूनच डिजिटल बॅनर छापणं आवश्यक असताना देखील त्यांनी विनापरवाना डिजिटल बॅनर छापल्याचं आढळून आल्यानं अजय संगा, गणेश अडकुल, सचिन कामुनी, माऊली मेडिकलचे मालक, डिजिटल बॅनर छापणारे मालक, बॅनर लोखंडी अँगलच्या सहाय्यानं उभारणारे कॉन्ट्रॅक्टर जावीद मंडपचे मालक यांच्याविरुद्ध सार्वजनिक मालमत्तेचं विद्रुपीकरण कायदा 1995च्या कलम 3 सह BNS 223 3(5) याप्रमाणे जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक माने, पोलीस निरीक्षक बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी भेट दिली. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल विशाल सूर्यकांत चव्हाण यांनी फिर्याद दिली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक डेरे हे करतायत.